विद्यार्थी मित्रांनो, आपण प्रकरण नंबर सहा कंपनीचे संचालक व मुख्य व्यवस्थापकीय कर्मचारी ह्या प्रकरणाचा अभ्यास करत आहोत. त्यामधील उपघटक आहे संचालकांचे प्रकार. या अगोदर आपण संचालक म्हणजे कोण असते, संचालकांची नेमणूक तसेच संचालक ओळख क्रमांक, त्या ओळख क्रमांकाचे महत्त्व याचा अभ्यास केलेला आहे. तर आज आपण संचालकांची पात्रता व संचालकांचे प्रकार ह्याचा अभ्यास करणार आहोत. त्यामध्ये कंपनी संचालकांची शैक्षणिक व व्यावसायिक पात्रतेविषयी कंपनी कायद्यात कोठेही उल्लेख नाही. कंपनी कायदा पात्रता भागांविषयी त्याच्यावर कोणतीही सक्ती करत नाही. नियमावलीत तरतूद केल्याशिवाय संचालकाला भागधारकही असावे लागत नाही. स्वेच्छेने तो भागधारक बनतो, त्याच्यावर कोणतीही सक्ती नसते. एक नमूद करण्यासारखी गोष्ट म्हणजे साधारणतः नियमावलीत किमान पात्रता भागांविषयी तरतूद केलेली असते. फक्त नियमावलीमध्ये भागांविषयी काही तरतूद केलेली असते, परंतु कंपनीच्या संचालकासाठी शैक्षणिक व व्यावसायिक अशी कोणतीही पात्रता कायद्यामध्ये कोठेही त्याचा उल्लेख केलेला नाही. अशा प्रकारे संचालकाच्या पात्रतेची कोणतीही अट कायद्यामध्ये नाही. पुढे आहे संचालकांचे प्रकार. आता संचालकांचे काही प्रकार आहेत. तर संचालकाचे एकूण तेरा प्रकार आहेत. त्यामध्ये पहिला आहे प्रथम संचालक. आता जे प्रथम संचालक असतात त्या प्रथम संचालकांची नेमणूक ही कंपनीच्या सुरुवातीला म्हणजे कंपनीच्या स्थापनेच्या वेळी ही केली जाते. मग कंपनी स्थापनेच्या वेळी ह्या संचालकांची नेमणूक प्रवर्तक करतात आणि कंपनीच्या प्रथम स सर्वसाधारण सभेपर्यंत ते कंपनीच्या संचालक पदावर राहतात. कंपनीच्या संचालकांची नेमणूक जी आहे ती कंपनीचे प्रवर्तक ही कंपनीच्या स्थापनेच्या वेळेसच करतात आणि प्रथम सर्वसाधारण सभेपर्यंत हे संचालक कंपनीच्या संचालक पदावरती असतात. त्यानंतर दोन नंबर आहे आवर्ती संचालक. आवर्ती संचालक म्हणजे रोटेशन, थोडक्यात की आळीपाळीने आलटून पलटून निवृत्त होणाऱ्या संचालकांना आवर्ती संचालक असे म्हणतात. आळीपाळीने जे संचालक निवृत्त होतात त्यांनाच आवर्ती संचालक म्हणतात. हे संचालक पुनर्नियुक्तीस पात्र असतात.
आता आवर्ती जे सेवानिवृत्त आहेत, सार्वजनिक कंपनी तसेच सार्वजनिक कंपनीची दुय्यम असलेली खाजगी कंपनी, यामध्ये संचालकांना प्रत्येक वार्षिक सभेमध्ये आळीपाळीने निवृत्त व्हावे लागते. संचालकाने मंड संचालकाने मंडळासाठी दिलेला वेळ यासाठी लक्षात घेतला जातो. प्रत्येक संचालकाला संचालक मंडळासाठी स्वतःचा वेळ द्यावा लागतो. मग यासाठी कंपनी कायदा कलम बावन्न तीन नुसार दोन तृतीयांश संचालक आळीपाळीने निवृत्त होतात आणि दरवर्षी वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये हे निवृत्त होत असतात. आता आळीपाळीने निवृत्त होणे म्हणजे कसे, तर तीन संचालक असणाऱ्या कंपनीतील किमान दोन संचालक आळीपाळीने निवृत्त होतात व एक संचालक प्रत्येक वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये निवृत्त होतो. तीन संचालक असतील तर त्यापैकी दोन होतात निवृत्त आणि एक संचालक जो आहे तो प्रत्येक वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये निवृत्त होत असतो. म्हणजे अशा पद्धतीने दोन झाले तर एक राहतो, पुन्हा द तीन भरती होणार, अशा आलटून पालटून या ठिकाणी संचालकांची निवृत्ती होत असते. तीन नंबरचा संचालक आहे अतिरिक्त संचालक. अतिरिक्त संचालकांना वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये नियुक्त केले जाते. संचालकांचे सर्व अधिकार या संचालकांचे सर्व अधिकार व हक्क या संचालकांनाही प्राप्त झालेले असतात. जे अगोदरच्या संचालकांना जे अधिकार व हक्क आहेत तेच अधिकार हक्क व हक्क व अधिकार हे ह्या अतिरिक्त संचालकांनाही प्राप्त झालेले असतात. नियमावलीमधील तरतुदीनुसार अतिरिक्त संचालकांची नेमणूक संचालक मंडळ करते आणि पुढील वार्षिक सर्वसाधारण सभेपर्यंत तो संचालक या पदावरती हो होतो, पदावरती राहतो, पदावरती असतो. त्यानंतर चार नंबर आहे पर्यायी संचालक. आता पर्यायी संचालक म्हणजे अल्टरनेट डायरेक्टर. अल्टरनेट म्हणजे मूळ संचालकांच्या गैरहजेरीत ज्या संचालकांची नेमणूक संचालक मंडळ करते त्याला पर्यायी संचालक असे म्हणतात. म्हणजे जो अगोदरचा संचालक आहे तो संचालक हा गैरहजर असेल तर त्याच्या गैरहजेरीमध्ये ज्या संचालकाची नेमणूक संचालक मंडळ करते त्याला पर्यायी संचालक असे म्हणतात. आता जे पर्यायी संचालक आहेत त्या पर्यायी संचालकांची नेमणूक तीन महिन्यांपेक्षा कमी कालावधीसाठी करता येत नाही. म्हणजे त्याची नेमणूक जी आहे ती तीन महिन्यापर्यंत केली जाते. तीन महिन्यापेक्षा कमी कालावधीसाठी त्या या पर्यायी संचालकाची नेमणूक केली जात नाही. पुढचा आहे पाच नंबर.
महिला संचालक. प्रत्येक सूचीबद्ध कंपनी, त्यानंतर आणि रुपये तीनशे कोटी किंवा त्यापेक्षा जास्त वार्षिक उलाढाल असलेली सार्वजनिक कंपनी यामध्ये एक तरी महिला संचालक नेमणे अनिवार्य आहे. कंपनी कायद्यानुसार ह्या कंपन्यांना महिला संचालक असणे अनिवार्य आहे की प्रत्येक सूचीबद्ध असलेली कंपनी शंभर कोटी किंवा त्यापेक्षा जास्त जर त्या कंपनीचं भाग भांडवल असेल ती कंपनी आणि ज्या कंपनीची वार्षिक उलाढाल ही तीनशे कोटी किंवा त्यापेक्षा जास्त आहे अशा कंपन्यांना महिला संचालक नेमणूक करणे आवश्यक आहे. त्यानंतर सहा नंबर आहे नामनिर्देशित संचालक. आता नामनिर्देशित संचालक म्हणजे executive director, sorry nominee director. स्वतःच्या हिताचे रक्षण करण्यासाठी वित्तीय संस्थेसारखे सभासद या संचालकांची नियुक्ती करत असतात. वित्तीय संस्थेसारखे सभा संस्थेसारखे सभासद आणि स्वतःच्या हिताचे रक्षण करण्यासाठी या संचालकांची नियुक्ती केलेली असते. सात नंबर आहे कार्यकारी संचालक, एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर. कार्यकारी संचालक हा पूर्णवेळ संचालक असतो. हा संपूर्ण वेळ कंपनीच्या सेवेत असतो. कार्यकारी संचालक म्हणजे कार्यकारी, त्याला कार्य करायचे असतात कंपनीची, त्यामुळे त्याला त्याचा स्वतःचा पूर्ण वेळ जो आहे तो संपूर्ण वेळ कंपनीच्या सेवेसाठी तो हजर असतो. मग दैनंदिन व्यवस्थापनात त्या याचा महत्त्वाचा सहभाग असतो. ह्या संचालकांचा कंपनीच्या दैनंदिन व्यवस्थापनासाठी महत्त्वाचा सहभाग असतो. त्यांना विशिष्ट काही जबाबदाऱ्या दिलेल्या असतात आणि त्याप्रमाणे त्यांना ते कार्य करायचे असतात. उदाहरणार्थ विपणन संचालक आणि वित्त संचालक हे जे आहे यांना अशा जबाबदाऱ्या असतात की विपणनाचं आणि वित्ताचं कार्य हे अतिशय कंपनीमध्ये महत्त्वाचं असतं आणि ही जबाबदारी ही कार्यकारी संचालकांना दिलेली असते. त्यानंतर आठ नंबर आहे अकार्यकारी संचालक, नॉन एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर. अकार्यकारी, कार्यकारी संचालकांच्या एकदम अपोजिट हे अकार्यकारी संचालक आहे. अकार्यकारी संचालक हे कंपनीच्या दैनंदिन कामका कामकाजामध्ये सहभागी नसतात, म्हणूनच ते कार्यकारी संचालकांची जागा घेऊ शकत नाही. परंतु ह्या संचालकांना बाहेरचे संचालक असेही म्हणतात, आउटसाईड डायरेक्टर. जे आउटसाईड डायरेक्टर आहे त्या आउटसाईड डायरेक्टरांना स्वतंत्र विचार, उत्तम कल्पना, नवा दृष्टिकोन, त्यानंतर पर्यायी अभिव्यक्ती, वेगळा विचार व नाविन्यता कंपनीच्या कामकाजात आणण्यासाठी या संचालकांची नियुक्ती केली जाते की ह्या संचालकांना ह्या गोष्टींचं कार्य करायचं असतं. तर कार्यकारी संचालक जे आहे त्यांना कंपनीच्या दैनंदिन व्यवस्थापनाचं कामकाज करायचं असतं आणि अकार्यकारी संचालकांना जे काही कंपनी चालू आहे त्या कंपनीचं नावलौकिक होण्यासाठी, कंपनी वाढवण्यासाठी, कंपनीमध्ये नवीन उत्पादन करण्यासाठी किंवा कंपनीमध्ये नवनवीन शोध घेण्यासाठी हे संचालक कार्य करत असतात. म्हणून कार्यकारी संचालक आणि अकार्यकारी संचालक असे दोन संचालक या ठिकाणी आहे. त्यानंतर पुढे आहे नऊ नंबर स्वतंत्र संचालक. आता जे स्वतंत्र संचालक आहे ते कंपनी कायद्याअंतर्गत कलम एकशे एकोणपन्नास कार्यकारी संचालक, पूर्णवेळ संचालक, नामनिर्देशित संचालक या व्यक्ती व्यतिरिक्त जो संचालक नियुक्त केलेला असतो त्याला स्वतंत्र संचालक असे म्हणतात. म्हणजे हा जो संचालक आहे हा संचालक कंपनी कायद्याअंतर्गत कंपनी कायदा दोन हजार तेरानुसार कलम एकशे एकोणपन्नासनुसार कार्यकारी संचालक, पूर्णवेळ संचालक आणि नि नामनिर्देशित संचालक या व्यतिरिक्त ज्या संचालकाची नियुक्ती केली जाते त्याला स्वतंत्र संचालक असे म्हणतात. आता ह्या स्वतंत्र संचालकाचा कार्यकाल, तर त्याचा जो कार्यकाल आहे हा स्वतंत्र संचालकाचा सलग पाच वर्षाचा कार्यकाल असतो व हा संचालक पुनर्नियुक्तीस पात्र असतो. याचा कार्यकाल हा सलग पाच वर्षाचा असून हा पुन्हा नियुक्तीसाठी पात्र असतो. तसंच स्वतंत्र संचालक सलग दोन सत्रापेक्षा जास्त काळ या पदावर राहू शकत नाही. दोन सत्र सलग दोन सत्रापेक्षा जास्त काळ राहू शकत नाही. ह्या संचालकाची पात्रता आहे कायदा, व्यवस्थापन, प्रशासन, विक्रीचे शास्त्र, कंपनी व्यवसायातल्या तांत्रिक बाबी अशा सर्व गोष्टींचे ज्ञान, कौशल्य आणि अनुभव या संचालक पदासाठी असणे आवश्यक आहे. ह्या संचालकाला ही एवढी पात्रता आहे की त्याला कायद्याचं व्यव कायदा माहीत असावा, व्यवस्थापनाचं कामकाज माहिती असावं, त्याला प्रशासनाचं कामकाज येत असावं, विक्रीचे शास्त्र त्याच्याकडे असले पाहिजे, कंपनी व्यवसायातल्या ज्या काही तांत्रिक बाबी आहेत त्या तांत्रिक बाबींचंसुद्धा त्याला ज्ञान आवश्यक आहे. त्याचबरोबर त्याला कौशल्य आणि अनुभव ह्यासुद्धा गोष्टी आवश्यक आहे. अशाच ह्या संचालकाची, स्वतंत्र संचालकाची पात्रता आहे. यासाठी कंपनी कायदा दोन हजार तेरा शेड्यूल चारमध्ये स्वतंत्र संचालकाची नियुक्ती, पुनर्नियुक्ती, कार्यकाल याविषयी विस्तृत अशी माहिती दिलेली आहे. त्यानंतर स्वतंत्र संचालक संख्येचा पुस्तकामध्ये एक तक्ता दिलेला आहे. त्यामध्ये सूचीबद्ध कंपनी, श शंभर कोटी किंवा त्यापेक्षा जास्त धारण भरणा झालेली भागभांडवल असलेली सार्वजनिक कंपनी, रुपये शंभर कोटी दहा कोटीपेक्षा किंवा त्यापेक्षा जास्त भागभांडवल असलेली सार्वजनिक कंपनी आणि कर्जाऊ रक्कम, कर्जरोखे व ठेवी यांची एकूण रक्कम रुपये पन्नास कोटीपेक्षा जास्त असलेली सार्वजनिक कंपनी. अशा एकूण यामध्ये संचालक किंवा दोन संचालक असणे आवश्यक आहे.
तेव्हा.